कोट्यवधींचा खर्च तरीही घसा कोरडाच. रायपूरच्या महिलांचा जिल्हा परिषदेवर एल्गार. सरकारने जलजीवन आणि महाजल योजनांच्या नावाखाली कोट्यवधी रुपये खर्च केल्याचा दावा केला असला तरी प्रत्यक्षात मात्र रायपूरवासियांना थेंब थेंब पाण्यासाठी वणवण करावी लागत आहे. याच संतापजनक परिस्थितीविरोधात आज रायपूर येथील शेकडो महिलांनी जिल्हा परिषद प्रशासनाला चांगलेच धारेवर धरले. 2 महिन्यांपासून पाण्याचा पत्ता नाही. जिल्हा मुख्यालयापासून अवघ्या 18 किलोमीटरवर असलेल्या रायपूर गावात पाण्याची भीषण टंचाई निर्माण झाली आहे. संतप्त महिलांनी दिलेल्या माहितीनुसार गावात तब्बल 2-2 महिने पाणी येत नाही. कोट्यवधींचा निधी गेला कुठे, असा संतप्त सवाल करत या महिलांनी थेट कार्यकारी अभियंत्यांचे दालन गाठले. प्रशासकीय दिरंगाईवर ओढले ताशेरे. आज 4 फेब्रुवारी बुधवार रोजी झालेल्या या आंदोलनात महिलांनी प्रशासकीय कामकाजातील संथपणावर जोरदार टीका केली. किमान 8 दिवसाआड तरी पाणी पुरवठा व्हावा ही माफक मागणी घेऊन या भगिनी जिल्हा परिषदेत धडकल्या होत्या. ग्रामीण पाणी पुरवठा अभियंत्यांसमोर आपली कैफियत मांडताना काही महिलांना अश्रूही अनावर झाले होते. कोर्टात प्रशासकीय स्तरावरील तांत्रिक कामे तातडीने पूर्ण करून नियमित पाणीपुरवठा सुरू करण्याचे आश्वासन अधिकाऱ्यांनी दिले असले तरी आता प्रत्यक्ष कृती कधी होणार याकडे संपूर्ण गावाचे लक्ष लागले आहे.
मैं फयाज अहमद रायपुर गांव से हूँ. हम लोग यहाँ पर जो ये सब महिला के साथ में हाजिर हुए, तो हमारी मांगनी है रायपुर गांव को हर 8 दिन में एक बार पानी मिलना. रायपुर गांव को 2-2 महीने पानी नहीं आता. 2 महीने जब पानी नहीं आता, हम लोग 1-1 हजार लीटर के बैलरों में पानी भरकर जब रखते तो उसके अंदर जंतु होने की वजह से आरोग्य का खतरा भी रायपुर में बहुत जोर से होता है. अब गवर्नमेंट ने इसके ऊपर उपाय योजना ये की कि 4 कोटी 25 लाख रुपए जल जीवन मिशन योजना, 3 कोटी 37 लाख रुपए महाजल योजना और ग्राम पंचायत ने 2 कोटी रुपए के अंदाज में पैसे खर्चा कर चुकी रायपुर में. आज तक 10 कोटी के अंदाज में पैसे खर्चा होने के बाद 10 थेंब पानी नहीं है रायपुर को. तो मैं सरकार से और मुख्य कार्यकारी अधिकारी साहब जिला परिषद बुलढाणा, कार्यकारी अभियंता साहब ग्रामीण पानी पुरवठा बुलढाणा, इनसे विनंती करता हूँ कि हर 8 दिन में एक बार रायपुर को पानी दिया जाए और जो 10 कोटी रुपए रायपुर गांव पे खर्चा हुए उसकी सखोल चौकसी कर कर जो दोषी है उन पे दंडात्मक कार्रवाई किया जाए, ये विनंती. हाँ, इससे पहले एक साल से हम कंप्लेंट करते हुए आ रहे, बस टाला टाल होती है और उसके अंदर हमको न्याय नहीं मिलता. हमने उपोषण भी करे, उपोषण के अंदर भी उन्होंने 8 दिन का टाइम दिए. अभी हमारी पिछले महीने में सुनावनी हुई, सुनावनी के अंदर भी सीओ साहब ने कार्यकारी अभियंता साहब को वार्निंग इंस्ट्रक्शन दिए, तो उन्होंने भी 8 दिन का टाइम दिए. वो बात को आज 2 महीने हो गए, कार्रवाई कुछ भी नहीं, सिर्फ टाला टाल.
आम्ही रायपूर गावून आलेलो, 8, 9, 10 गाड्या घेऊन आलेलो. सगळे महिला आलेले आहे, माणसं पण आलेले आहे. सगळे कामधंदे सोडून इथपर्यंत पाण्यासाठी, पाणी पुरवठा व्हा, पाण्या पुरवठा करताना इथपर्यंत आम्ही धाव घेतली. आमचे धंदे टाकून सगळे गरीब दुबळ्या घरातले आले सगळे. आज रोजी जे श्रीमंतीच्या घरातले, सगळे श्रीमंतीच्या घरातले सगळे कोणी आले नाहीये. आज त्यांच्या घरात नोकरी आहे, त्यांच्या घरात बोर आहे, त्यांच्या घरात विहिरी आहे, त्यांच्या शेतात विहिरी आहे, त्यांना पाईपलाईन केलेले आहे. ते आले येऊ शकले नाही. सगळ्या महिला गरीब घरातल्या कामधंदा करणाऱ्या, मजूर करणाऱ्या सगळ्या इथपर्यंत आलेले. आमची मागणी अशी हीच विनंती हात जोडून की रायपूर गावाला 8 दिवसाला पाणी भेटाव म्हणजे भेटाव, 8 दिवसाला पाणी मिळाव म्हणजे मिळाव, हीच हात जोडून विनंती आहे.
काय आज रायपूरच्या शेकडो महिला पाण्याच्या मागणीसाठी त्यांनी निवेदन सादर केलं आणि त्यांचा आक्रोश एकंदरीत पाहायला मिळाला. काय प्रशासनाची पुढची भूमिका असेल?
वास्तविक पाहता त्या गावामध्ये ज्या जुन्या योजना आहेत त्या पूर्ण बंद पडल्या आहेत त्यांच्या जुन्या योजना. आणि इलेक्ट्रिकचे बिलचे त्यांच्याकडे भरपूर थकीत आहे. कनेक्शन पीडी झाला आहे. कनेक्शन पीडी झाल्यामुळे नवीन कनेक्शन मिळत नाही. समजा आपण जेजेएमची नवीन स्कीम करतोय, तिथं कनेक्शन मिळत नाही. टाकीची जागा जेजेएममध्ये अजून दिली नाही ग्रामपंचायतीने. टंचाईमध्ये आपण तेव्हा स्कीम चालू करतो बोललो तर टंचाईसाठी ठराव आपण दिले नाहीत. पण ग्रामपंचायतीनं पुढाकार घेऊन थोडं सहकार्य केलं प्रशासनाला तर 100% समस्या सुटणार समस्या, पण ग्रामपंचायत पुढे येत नाही.
स्टेप काय?
आता मी देतो पत्र आहे ना, ग्रामपंचायत कारवाई करा म्हणून शिवसाहेबात कारवाई करू ग्रामपंचायत शिवसाहेब.